मुंब्रा येथे झालेल्या अपघातात लोहमार्ग पोलिसांनी दोन अभियंत्यांवर गुन्हे दाखल केले. त्याच्या विरोधात रेल्वे कर्मचारी संघटनेने काल आंदोलन केले. यामध्ये एन आर यू एम कडून संध्याकाळी मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर लोकल देखील सोडण्यात आल्या नाहीत. मोटरमन देखील ह्यात सहभागी झाले होते. मध्य आणि हार्बर मार्गावरील लोकल सी एस एम टी स्थानकात उभ्या होत्या. रेल्वे प्रशासनाचे रेल्वे युनियन सोबत बोलणे सुरू होते. लोकल सोडण्यात याव्या ह्याचे प्रयत्न चालू होते. रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील लीला यांच्या माहितीनुसार लोकल सुरू करण्यात आल्या. आंदोलकांसोबत बोलून गाड्या सुरू करण्यात आल्या. डी आर एम डी एम सरांसोबत बोलून हे आंदोलन थांबवण्यात आलं, अशी माहिती स्वप्नील लीला यांनी दिली. या अचानक झालेल्या आंदोलनामुळे संपूर्ण रेल्वे सेवा ठप्प झाली आणि हजारो प्रवासी स्टेशनवर अडकले. दादर, ठाणे, डोंबिवली, कल्याण, भांडूप अशा सर्व प्रमुख स्थानकांवर प्रचंड गर्दी झाली. लोकांनी गाड्यांमध्ये, दारात, छतावर बसून प्रवास करण्याचा प्रयत्न केला आणि ह्याच गर्दीत चार जण गाडीतून पडले. त्यापैकी एकाचा दुःखद मृत्यू झाला. ही केवळ बातमी नाही, हे शेकडो घराचं दुःख आहे जे एका क्षणात कोसळलं. एवढं मोठं संकट आंदोलनाच्या वेळी आणि पद्धतीमुळे ओढावलं गेलं, हेच दुर्दैवी आहे. ह्या अशा घडामोडींवरती आता रेल्वे प्रशासनाने लक्ष देणं खूप गरजेचे आहे. सदर दृश्य हे बदलापूर रेल्वे स्थानकाचे आहे आणि इथे सुद्धा प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. ह्यावेळी बदलापूर न्यूजच्या प्रतिनिधी नंदिनी कांबळे यांनी रेल्वे प्रशासनाला कंटाळलेल्या बदलापूरकरांशी हा संवाद साधला.
नमस्कार बदलापूरकर, तर आज आपण आलो आहोत बदलापुरातील रेल्वे स्थानकावर. तर आज आपल्याला माहीत पडले की सी एस एम टी railway स्थानकावर कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. तर काय आहे आजची परिस्थिती पाहूया. सर, नक्की काय चालली आहे या स्थानकावर? एवढी गर्दी का झाली आहे नक्की?
तर ते मुंबईमध्ये आंदोलन कसलं ते हे, म्हणजे कामगार लोक आंदोलन करतायत ना, ते आंदोलन चिघळलं वाटतं, म्हणजे काहीतरी असं झालेलं आहे तिकडं. आता आम्हाला माहीत नाही इकडं पण, परंतु तिथं काहीतरी असं झालेलं आहे त्याच्यामुळं.
तर नक्की का चिघळलंय बघूया आपण ते कारण. आता सध्या लोकल येते आणि गर्दी पण खूप वाढत चालली आहे, तर बघूया काय होणार.
लोकल आल्यावरच विचार लोकल आल्यावरच विचारा. सर, नक्की काय परिस्थिती आहे इथे?
क्या मालूम, ट्रेन का कुछ समझ में नहीं आता है. अभी दो घंटे से हम लोग इधर खड़े हैं. सेवन फोर्टी वन की ट्रेन लगी है, देखो अभी तक आई नहीं है. तो दो घंटे से हम लोग को इतनी हैरानी है कि इधर आगे जाने के लिए कर्जत वाले को, नेरल वाले को, वांगनी वाले को कोई ट्रेन की फैसिलिटीज नहीं है. एक एक ट्रेन छूटेगी तो दो घंटे के बाद में एक ट्रेन मिलती है हमारे को.
पर क्या हुआ क्या है?
कुछ इशू ही नहीं है, शो कर रहे कि क्या हुआ है करके, कुछ अनाउंसमेंट में नहीं कर रहे. हम लोग दो घंटे से ऐसे ही खड़े स्टेशन पे, कुछ अनाउंसमेंट में ही नहीं कर रहे हाँ भाई ट्रेन आने वाली है क्या, लेट है क्या है. बस बोलते हैं हाँ लेट है, आ रही है आ रही है, लेकिन दो घंटे से वही सुन रहे हैं.
हा, माहिती आहे. अहो, मी रेल्वे रेल्वेमधूनच आलेलो आहे मी.
सर, ट्रेन आली आहे.
हा, असू दे ते आता हे बघ बघ, आता जास्त हे करू नका. कर ते फुटेज घे फक्त. ते कसं आहे माहिती आहे, दोन बाईट झाल्या ना आपल्या, बस झालं.
हा.
आता काय माहिती आहे तुम्हाला, मी सगळी परिस्थिती सांग- सांगितलेली आहे, काय परिस्थिती आहे. तुम्ही आता इथे.